तिच्या कोणापासून नेलपेंट असेल, पावडर असेल, साबण असेल, सुवासिक तेल असेल, ज्या वस्तू आपल्याला सणाच्या दिवशी लागतात, असा हा फेस्टिवल पॅक रक्षाबंधनानिमित्त बायांच्या वतीने देण्यात येत आहे. आज ऑगस्ट क्रांती दिन आहे आणि रक्षाबंधन आणि आदिवासी दिन. आदिवासी म्हणजे या भूमीचे पुत्र. माझं वन माझं आहे, ही माती माझी आहे म्हणून ज्यांनी इंग्रजांचा विरोध केला ते आमचे आदिवासी, प्रथम निवासी. आणि रक्षाबंधन आणि त्यात ऑगस्ट क्रांती दिन असा सुवर्ण महोत्सव आज आहे. या ठिकाणी सीमेवर रक्षण करणाऱ्या भारत मातेच्या सुपुत्रांचा, माजी सैनिकांचा सन्मानही या ठिकाणी या इन्स्टिट्यूटच्या, या आदिवासी मुलींच्या वतीने रक्षाबंधनाचा एक सुरेख असा कार्यक्रम होत आहे. मी भैयांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं. आदरणीय बाळासाहेब ढवळे यांना विनंती की त्यांनी मार्गदर्शन करावे.
आदिवासी दिन व रक्षाबंधन निमित्त सर्व रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
प्रथमेश, तिथंच थांब, तिथंच थांबायचं, तिथे बसणार आहे, तिथंच थांबायचंय.
त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री निवृत्त दत्तात्रय भरणे यांना विनंती, तसेच सर्व नगरसेवक व सर्व आजी
प्रथम
सर, थोडं तिकडं बघा.
माजी पक्षाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व आदिवासी भगिनी, आज रक्षाबंधन निमित्त तुम्हाला सर्वांना आमच्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
एक सेकंद.
आणि इथून पुढे कुठल्याही प्रकारची तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण असो, कुठल्याही सुखसुविधेची गोष्ट असू द्या, तुम्ही आवर्जून एक भाऊ म्हणून श्रीराज भैयांकडे तुम्ही कधीही आवर्जून भेटून किंवा मागणी करून तुमची कुठलीही अडचण असेल ती आम्ही आज तुम्हाला या रक्षाबंधन दिवसानिमित्त तुम्हाला एक आश्वासन देतो की आम्ही त्याच्यावरती तुम्हाला कायम मदत करू. आणि इथून पुढेही आम्ही भैया दरवर्षी आपण रक्षाबंधन इथं येऊन साजरा करू, एवढंच मी तुम्हाला शब्द देतो. आणि माझे दोन शब्द.
भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचं हे आजचा क्षण आहे आणि आजच्या क्षणी तुम्हाला आदरणीय भैयांसारखा भाऊ भेटणं एक सज्जन सामर्थ्य. आदरणीय प्रदीपदादा गारटकर, जिल्हाध्यक्ष यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. यांच्या संयुक्त विद्यमानाने आज तसेच कैलासवासी भगवानराव भरणे प्रतिष्ठान व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने या ठिकाणी जागतिक आदिवासी दिनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. जे इन्स्टिट्यूटच्या या मुली ज्या आदिवासी भागातून, बालाघाट असेल, माळघाट असेल, या ठिकाणावरून आमच्या नायकोडे सरांनी यांना एक जगण्याचं बळ आणि सामर्थ्य दिलं, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं, सामाजिक प्रवाहामध्ये आणलं, त्या सर्व आदिवासी मुलींचा या ठिकाणी अतिशय सुंदर असा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आदरणीय भैयांच्या उपस्थित, आदरणीय प्रदीपदादा गारटकरांच्या उपस्थित या ठिकाणी होत आहे.
गारटकर यांचं मी शाळेत लहानपणापासून बघतो, एक जिज्ञासू वृत्ती, पतित पावन संघटनेचं केलेलं काम आणि प्रत्येकाला घेऊन जाण्याची जी उभारी त्यांच्यामध्ये आहे, त्यांच्याकडे बघितलं की या गोष्टी एक प्रेरणा देतात. आता मुख्य कार्यक्रम आमचा अजून आता सुरू होणार आहे आपला आणि आपणही त्या कार्यक्रमाला थांबायला पाहिजे होतं अशी आमची इच्छा होती, पण दादा म्हणतात की जरा गडबड आहे कार्यक्रमाची. आणि श्रीराज भैया भरणे यांनी या कार्यक्रमाला येऊन आमच्या मुलींना, आमच्या आदिवासी मुलींना जी काही एक छोटीशी सुंदरशी भेट दिली, त्याबद्दल आम्ही आमच्या संस्थेमार्फत त्यांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
श्रेयस भैयांना पुढील कार्यक्रमासाठी.
आदिवासी महिला दिन किंवा आदिवासी दिन या त्रिहेरी किंवा दुग्ध शर्करा योग या ठिकाणी घडून आलेला आहे. आणि या रक्षाबंधनाच्या निमित्तानं जय नर्सिंग इन्स्टिट्यूट, जे आदिवासी महिलांसाठी विशेष करून कार्यरत आहे आणि त्यांच्या कार्याची घोडदौड चालू आहे, या इन्स्टिट्यूटतर्फे आदिवासी महिलांमार्फत समाज बांधवांना आणि ज्यांनी आपली जवानी सीमेवरती देशाच्या रक्षणासाठी घालवली, त्या सैनिक बांधवांना राख्या बांधून हा कार्यक्रम साजरा होत आहे. मला वाटतं रक्षाबंधनाचा यापेक्षा पवित्र आणि स्तुत्य उपक्रम दुसरा असू शकत नाही. सर्वप्रथम जय इन्स्टिट्यूट, त्यांचे आधारस्तंभ आणि सर्व स्टाफचं टाळ्या वाजवून सर्व सैनिक बांधवांनी या ठिकाणी आपण त्यांचं अभिनंदन करूया.
या स्तुत्य उपक्रमासाठी आमच्या हाकेला आव देऊन सर्व समाज बांधव तसेच सैनिक बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन करतो, या ठिकाणी स्वागत करतो आणि जय इन्स्टिट्यूटच्या पूर्व आगामी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रेयसभाईंना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
ठेवा आता जागेला सगळं.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित प्रेमदादा गारकर, बाळासाहेब ढवळे, पोपट शिंदे, स्वप्नील राऊत, प्रशांत सीताप, निलुफर बाबी, मार्कड सर, सर्व माजी सैनिक, पत्रकार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी मावस्कर साहेब, इथं उपस्थित बंधूंनो, भगिनींनो आणि माझ्या प्रिय मित्रांनो, विद्यार्थिनींनो, आज जे इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कॉलेजच्या या कार्यक्रमानिमित्त मला बोलवलं, मी पहिलं प्रथम सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आपल्याला माहिती आहे की आज जागतिक आदिवासी दिन, रक्षाबंधन आणि 9 ऑगस्ट क्रांती दिन. 9 ऑगस्ट क्रांती दिन का मानला जातो? आपल्याला माहिती की आपले देशाचे महापुरुष महात्मा गांधीजी यांनी 9 ऑगस्टला मुंबई येथे करेंगे या मरेंगे ही क्रांतीची स्थापना केली आणि तिथून पुढं आपल्याला आपला देश स्वतंत्र झाला. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशासाठी थोर पुरुषांनी खूप बलिदान दिले, त्यांनी आपल्या देशासाठी खूप काही केलेले. आज मी वीर भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन करतो. तुम्हाला माहिती आहे की मामांच्या माध्यमातून आपण तालुक्यात काम करतोय, देशात, राज्यात काम करतोय आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मामांना कृषी मंत्रिपद पण मिळालेले आहे. तर गारकर तर आहेच, गारकर नेहमी सांगत असतात की दादा तुम्ही नेहमी सांगता की बाबा कसं जास्तीत जास्त काम करण्याची पद्धत आपण ठेवली पाहिजे की सगळ्या कार्यकर्ते असतील किंवा सगळे आमची टीम मधले, राष्ट्रवादीमधले जे ज्येष्ठ व युवक असतील, सगळ्यांना कार्यकर्ता नेहमी सांगत असतात की तुम्ही जेवढं जास्त सेवा करण्याची, तुम्ही जेवढं जास्त सेवा कुणाला देचाल, जेवढं जास्त तुम्ही कुणाला मदत करचाल, त्याचं उलटा फिरून तुम्हाला येत असतं. तर आज सुंदर अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बोलवलं, मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. खरं तर मी विद्यार्थ्यांचं पण दादांना बघायला मी आलो नाही, खरं तर सर तुम्ही दादांना पण ते कार्यक्रम दाखवा. माझ्या हिशोबाने दादा दरवर्षी येतात तुम्ही इकडं, पहिल्यांदा झालं, पण दादांना ते कार्यक्रम दाखवा. खरं तर खूप सुंदर प्रदर्शन आपल्या आदिवासी विद्यार्थिनींनी केलं, तर त्यांचं पण कौतुक केलं पाहिजे. आणि आता माजी सैनिक पण इथं आहेत. मार्कड सर म्हणत होते की मामांच्या माध्यमातून आम्हाला एक काय मार्कड सर हॉल एक पाहिजे त्यांना. तर दादा, तुम्ही पण हे करा, फॉलोअप घेऊन एक कसं आपल्याला इंदापूर शहरात माजी सैनिकसाठी हॉल कसा बांधता येईल यासाठी पण तुम्ही प्रयत्न करा. खरं तर आपल्याला माहिती आहे की 400 जणांची टीम वाटते तुमची बॉडी माजी सैनिकांची. तर तुम्ही आमच्या देशासाठी खूप काही बलिदान दिले, योगदान दिले. तुमचं पण मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.